श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज आपण एक खूप महत्त्वाचा विषय घेऊन आलो आहोत, पैसा आणि स्वामी समर्थ यांचा संबंध. पैसा जीवनात सगळ्यांनाच हवा असतो, संसारासाठी, मुलाबाळांसाठी, कर्जफेडीसाठी, सुखासाठी. पण अनेकदा आपण पाहतो पैसा येतो पण टिकत नाही. घरात पैशांची आवक आहे पण शांती नाही, समाधान नाही. मग प्रश्न पडतो, खरंच पैसा स्थिर कसा राहतो? याचं उत्तर स्वामी समर्थांच्या शिकवणीत, अनुभवात आणि भक्तींमध्ये दडलेलं आहे. स्वामी समर्थ नेहमी म्हणायचे, ज्याचं जेनं त्याला तेनं, चिंता करू नकोस. याचा अर्थ प्रत्येकाला त्याच्या नशिबानुसार, कर्मानुसार जे मिळायचं ते मिळतंच. कुणाचं कोणी हिसकावून नेऊ शकत नाही आणि ज्याचं आहे ते त्याच्यापर्यंत पोचतंच. त्यामुळं काळजी करण्याची गरज नाही. पैसा टिकवायचा असेल तर फक्त कमाई नव्हे तर सदाचार महत्त्वाचा आहे. अन्यायाने फसवणूक करून कमवलेला पैसा स्थिर राहत नाही, हे अनेक भक्तांनी अनुभवले आहे. एकदा अक्कलकोटला एक भक्त आला, खूप कर्जबाजारी, पैशाच्या चिंतेनं वेडापिसा झाला होता. स्वामी म्हणाले, काळजी करू नकोस, नामस्मरण कर आणि जे आहे त्यात समाधान मान. काही दिवसात त्याला नोकरी लागली, हळूहळू कर्ज फिटलं. इथे आपल्याला अशी शिकवण मिळते की स्वामींवर विश्वास ठेवला की परिस्थिती बदलते. अजून एक कथा अशी आहे की एक श्रीमंत व्यापारी स्वामींकडे आला. म्हणाला, माझ्याकडे पैसा आहे पण समाधान नाही. स्वामी म्हणाले, संपत्ती जर लोकहितासाठी वापरली नाही तर ती वारा घेऊन जाईल. काही काळात त्याला मोठं नुकसान झालं, पण जेव्हा त्याने दानधर्म सुरू केला तेव्हा पुन्हा व्यवसाय उभा राहिला. चला तर मग आता स्वामी भक्तांनो, पैसा टिकवण्यासाठी स्वामी समर्थांचे काय मार्गदर्शन आहे ते पाहूया. नामस्मरण. रोज श्री स्वामी समर्थ हा जप किमान एकशे आठ वेळा करा. जपाने मनातील लोभ, भीती कमी होतात आणि पैसे योग्य मार्गाने टिकतो. गुरुवारची पूजा. गुरुवारी स्वामींचा फोटो मूर्तीसमोर दीप लावा. थोडं गूळ तुपाचा नैवेद्य ठेवा. प्रार्थना करा, स्वामी माझ्या घरात पैशाचं योग्य व्यवस्थापन राहू दे. दान धर्म करा. उत्पन्नातून थोडा हिस्सा गरीब भुकेल्यांना किंवा स्वामींच्या मठात द्या. दानाने पैसा वाढतो आणि समाधानही मिळतं. स्वच्छता व सात्विकता. घर स्वच्छ ठेवणे, पूजा करणे, अन्न शुद्ध ठेवणे यातूनही धनलक्ष्मी प्रसन्न राहते. स्वामींनी नेहमी सात्विक आहार व विचार यावर भर दिला आहे. पैशांचा अपव्यय टाळा. स्वामींचा संदेश होता, जास्तीच्या पाठीमागे धावू नका, जे आहेत त्यात समाधान मानलं की कृपा होते. स्वामींच्या मठात काही भक्तांनी आपले अनुभव सांगितले, ते मी तुमच्यासोबत शेअर करते. एक भक्त सांगतात, माझ्यावर लाखोंचं कर्ज झालं होतं. दिवस रात्र फक्त पैशांची चिंता होती. कुठून फेडू, कसं फेडू काही कळत नव्हतं. एका मित्राने सांगितलं, रोज सकाळी आणि रात्री एकशे आठ वेळा श्री स्वामी समर्थ हा जप कर. मी नियमित जप सुरू केला आणि गुरुवारी स्वामींच्या फोटोसमोर तेलाचा दिवा लावू लागलो. काही महिन्यात मला चांगली नोकरी मिळाली आणि अपेक्षापेक्षा लवकर कर्ज फिटलं. खरंच स्वामींच्या कृपेनं माझं आयुष्य बदललं.
एका गृहस्थाच्या घरात पैशांची आवक होती, पण सतत वाद, भांडण, अस्वस्थ होती. त्यांनी एका साधूला विचारलं, पैसा येतो पण शांती नाही, असं का? यावर साधूंनी सांगितलं, स्वामी समर्थांचा जप कर आणि पैशाचा थोडा भाग गरजूंना दे. त्यांनी तसं केलं आणि हळूहळू घरातील वाद थांबले, पैशांची योग्य बचत होऊ लागली आणि सगळ्या घरात शांती नांदली. स्वामी भक्तांनो, पैसा हा जीवनासाठी आवश्यक आहे, पण तो सर्वस्व नाही. पैसा टिकवण्यासाठी प्रामाणिकपणा, दानधर्म, समाधान आणि स्वामींची भक्ती हे चार स्तंभ आहेत. स्वामी समर्थांची कृपा झाली तर पैसा फक्त येतच नाही, तर तो टिकतोय आणि यातूनच घरात आनंद व शांती नांदते. जय जय स्वामी समर्थ. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि स्वामी समर्थांचा संदेश पुढे पोचवा.